तुम्हाला मला कर्मच करायला लावलंय. कर्म करा, कर्म श्रेष्ठ आहे, हे संत शिकवतात. कर्म करत राहा, कर्म श्रेष्ठ आहे, हे पवित्र हिंदू धर्मातल्या पवित्र ग्रंथानं शिकवलं, ते म्हणजे आपला गीता. त्या गीता नावाच्या धर्मग्रंथामध्ये सुद्धा गीतेत आम्हाला गीतेनं शिकवलंय, कर्मण्येवाधिकारस्ते माम फलेषु कदाचन. कर्म करत राहा, कर्म श्रेष्ठ आहे, गीता शिकवते. कर्म करत राहा, कर्म श्रेष्ठ आहे, संत शिकवतात. कर्म करत राहा, कर्म श्रेष्ठ आहे, भगवंत शिकवतो. मग या अभंगातून जगद्गुरु तुकाराम महाराज दैववादावर चर्चा का करतात, त्याचं उत्तर ऐकण्याकरता सर्वांगाचे कान देऊन इकडे पहा. ऐंशी टक्के कर्म माणसाला करावंच लागतं, यात मात्र शंका नाही. ऐंशी टक्के कर्म माणसाला करावंच लागतं, यात मात्र शंका नाही. पण ऐंशी टक्के कर्म केल्यानंतर सुद्धा वीस टक्के देवावर हवाला ठेवावाच लागतो. त्या वीस टक्क्याचं चिंतन आजच्या अभंगात आहे. विठाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
ऐंशी टक्के कर्म माणसाला करावंच लागतं, यात मात्र शंका नाही. पण ऐंशी टक्के कर्म केल्यानंतर सुद्धा वीस टक्के देवावर हवाला ठेवावाच लागतो. भूमिका कल्पना करा, तुमच्याकडे गडगंज पैसा आहे, संपत्ती, तुमचा बाप आजारी पडलेला आहे, तुम्ही नाशिकच्या हॉस्पिटलमध्ये तुमच्या वडिलांना घेऊन गेला आहात. माझा बाप वाचला पाहिजे ही भूमिका प्रत्येकाच्या अंतःकरणात आहे. पैशाच्या बॅगा भरलेल्या आहेत. विज्ञानाचं पान वाचणारे डॉक्टर मिनिटं मिनिटं ज्यांचा महत्वाचा आहे, त्यांनी तुम्हाला कॅबिनला बोलवलं, तुमचा नंबर लागला. जेव्हा तुम्ही डॉक्टरांजवळ तुमची आंतरिक भावना मांडायला सुरुवात केली, सांगितलं दादा कितीही पैसा खर्च झाला तरी चालेल, पैशाला आमच्या जवळ किंमत नाही, पण ज्यानं मला जन्माला घातलं, हे वैभव उभं केलं, तो माझा बाप या ठिकाणी वाचला पाहिजे. पाहिजे तेवढा पैसा देतो, पण माझा बाप वाचला पाहिजे. विज्ञानाचं पान वाचणारा डॉक्टर हतबल होतो. आणि ऐका, त्याला सुद्धा मान्य करावं लागतं. विज्ञानाचं पान वाचणारा डॉक्टरने उठावं आणि त्यानं तुम्हाला सांगावं, दादा तुमच्याकडे पैसा आहे, आमच्याकडे प्रयत्न आहे. ऐका, तुमच्याकडे पैसा आहे, आमच्याकडे प्रयत्न आहे. पैसा आणि प्रयत्न असूनही आयुष्य देणं न देणं हे त्या भगवंताच्या हातात आहे. कधी कधी आपण असं ऐकतो, विज्ञानाचं पान वाचणारा डॉक्टर ज्याला देव मान्य नाही त्यानं सुद्धा देवावर हवाला ठेवावा. ऐंशी टक्के कर्म माणसाला करावं लागतं, पण वीस टक्के देवावर हवाला ठेवावा लागतो. त्याचं चिंतन तुकाराम महाराज अभंगातून व्यक्त करतात. बाबा तो त्याच्याच मनासारखं करतो, आपल्या मनासारखं होऊ देत नाही. त्यानं तुमच्या माझ्या जीवनामध्ये जे घडवलं ते सहन करण्याशिवाय तुमच्या माझ्या जीवनात पर्याय उरत नाही. मग काय करावं महाराज? तिथे हस्तक्षेप करू नये, तिथे एखादी तक्रार करू नये, त्या उलट त्याचं चिंतन करावं.
आवडीन भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. आवडे ज्या हरी अंतरापासून, अंतरापासून अंतकरणापासून त्याचं भजन केल्याशिवाय तुम्हाला पर्याय उरत नाही. मग आपण तेवढं भजन करावं महाराज. आम्ही का त्याच्यावर एवढा भार टाकावा, का त्याचं भजन करावं? संसारी जीव कर्मातून सोडवणार नाही का? अरे एकही प्रपंचातला जीव तुम्हाला मला कर्मातून सोडवू शकत नाही, पण त्या परमात्म्याचं भजन केलं, चिंतन केलं तर कमीत कमी तो कृपा करू शकतो. त्याच्या पलीकडे आपल्या हातात काय? मी नेहमी सांगेल, आजही सांगतो, ऐका, तुम्ही आपण विश्वामध्ये कितीही चतुराई केली पण त्याच्या चतुराई पुढे आपली चतुराई चालत नाही. त्याला जे मान्य आहे तो तेच करतो. आपल्या मान्यतेनुसार तो आपल्याला मान्यता देत नाही. कितीही चतुर व्यक्ती असू द्या, तुमच्या माझ्या जीवनात कितीही चतुराई असेल पण त्याच्या चतुराई पुढे आपली चतुराई चालत नाही. किती चतुर, वय नाही पण अर्ध तिकीट लाईन फिरायला, याला चतुराई म्हणतात. चॅप्टर कितला चॅप्टर, वय नाही पण अर्ध तिकीट लाईन फिरायला. फिर तू फिर, तुले वय वाढावा सवय ना, नेमका तो खटका बरोबर दाबितो ना, तू थांब जरासा. ही आपली चतुराई आहे. आपण किती चॅप्टर किती चॅप्टर, प्रत्येकाला चॅप्टर की जमते, तुम्ही असो का मी असो, प्रत्येक व्यक्ती या विश्वात चतुर आहे. पण त्यानं ज्या दिवशी चतुराई दाखवली वेल्हाणेकर, त्या दिवशी आपली चतुराई चालत नाही. एका हिंदी लेखकाने किती गोड वर्णन केलेलं आहे का, तू लाख करे चतुराई, तू लाख करे चतुराई, कर्म का लेख मिटे नारे भाई, कर्म का लेख मिटे नारे भाई, कर्म का लेख मिटे नारे भाई.
तू लाख करे चतुराई, तू लाख करे चतुराई, कर्म का लेख मिटे ना भाई, कर्म का लेख मिटे ना भाई, कर्म का लेख मिटे ना भाई.
इस दुनिया में कर्म के आगे चले ना कोई उपाय, कागज हो तो हर कोई बाचे, कर्म न बाचा जाए. एक दिन इस कर्म के कारण वन में गए रघुराई, कर्म का लेख मिटे ना रे भाई, कर्म का लेख मिटे ना भाई, कर्म का लेख मिटे ना भाई.
तू लाख करे चतुराई, कर्म का लेख मिटे ना रे भाई. कर्माचा लेखा तो कोणाच्याही जीवनातून चुकला नाही. त्यानं त्याची चतुराई दाखवली तर त्याच्या पुढे आपली चतुराई चालत नाही. इस दुनिया में कर्म के आगे चले ना कोई उपाय. कर्माच्या पुढे कोणताही उपाय चालत नाही. कागज हो तो हर कोई बाचे, कर्म न बाचा जाय. कागद असेल तर सगळे वाचतात. चौथी नापास असू द्या तरी कंडक्टरले गुंगाडी देतो. आंधळा व्यक्ती असू द्या, जुने हजार नोट त्यांना आत्मा ठेवल्या तरी तो सांगते, अ बंद पडी गेले कवयसनी तो का लई फेरलाय नाही, आजार आजार नाही किरत नाही. मग कारण असं कर पाचशेनी चाललाय.